नमस्कार, Checkmate Times च्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पहिला दिवा अर्थात गोवत्स द्वादशी वसुबारस. वसुबारसीनिमित्त वारजेमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून गोवत्स द्वादशीचा उपक्रम साजरा करण्यात येतोय. काय सांगाल, एकूणच संकल्पना काय, काय काय उपक्रम आपण या ठिकाणी राबवतो?
विश्व हिंदू परिषद बजरंग दल छत्रपती संभाजी महाराज बाग या आपल्या या संस्थेच्या संघटनेच्या माध्यमातून आपण आपल्या भागामध्ये आज गो वसुबारस गोवत्स द्वादशी या निमित्ताने वसुबारसचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या निमित्ताने आपल्या भागातील सर्व महिलांना आणि आपल्या परिवाराला, कुटुंबांना सगळ्यांना एक नवीन अनुभव मिळाला आणि जी आपली जुन्या पहिल्या पहिल्यापासून चाललेली रूढी परंपरा आहे त्या आज जपल्या गेल्या. या सगळ्यांनी या सगळ्यांच्या भावना आम्हाला आज जाणवल्या आणि हा कार्यक्रम दरवर्षी सगळ्यांनी आपण प्रत्येक भागामध्ये राबवावा असं सगळ्यांनी इच्छा दर्शवली आमच्याकडे. आणि आप पुढच्या वेळी आमचाही प्रयत्न भरपूर राहील की आपल्या प्रत्येक भागामध्ये, वारजे माळवाडी भागामध्ये, वारजे माळवाडी प्रखंडामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम करावा आणि मोठ्या प्रमाणात करावा आणि सर्वांपर्यंत पोहोचवावा, या सगळ्यांच्या अपेक्षा सगळ्यांनी बोलून दाखवल्या.
आता या पार्श्वभूमीवर तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
या वसुबारसच्या निमित्ताने आणि दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने मी नागरिकांना हेच आवाहन करेन की आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी घालून दिलेला वारसा स्वराज्यामध्ये, की तो वारसा जपला जावा. आपल्या पा रूढी परंपरा, आपली चालीरीती, ह्या जुन्या चालीरीती ज्या आपल्या आजोबांनी आजी आजोबांनी आपल्या घालून दिल्या त्या सर्वांनी पाळाव्यात आणि कायम पाळाव्यात. तेच आपलं सत्य सनातन हिंदू धर्माचं प्रतीक आहे. ज्या आपण छोटे छोट्या धार्मिक विधी करतो किंवा आपले सगळे कार्यक्रम करतो, हे कार्यक्रम आणि पूर्वापार चालू झालेले आहेत, तेच कायम चालूच राहावे.
एकूणच आपला धर्म टिकला पाहिजे आणि पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा टिकवण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी हा गोवत्स द्वादशी अर्थात गाई आणि वासराच्या पूजनाचा उपक्रम राबवण्यात आलाय.